पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा दोन जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. दुसऱ्या टप्प्यात जिपच्या जागा येण्याची शक्यता कमीच, नेमके कारण काय बघूया आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या शिक्षक भरतीला रोस्टरचा खोडा, रोस्टरला मंजुरीच नाही तर माहिती भरणार तरी कशी? स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळातील शिक्षक भरतीकडे डी एड बी एड धारकांचे लक्ष लागलेले आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस नंतर आता दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रिया लवकरच सुरू झाली आहे. खाजगी शाळांचे रोस्टर तयार असल्याने त्यांनी जाहिरातीही देण्यास सुरुवात केली आहे. मात्र दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचे रोस्टर केवळ मराठीचेच मंजूर असून कन्नड उर्दूचे मंजूर नसल्याने त्या ठिकाणी कोंडी झालेली आहे. शिक्षण विभागाच्या पोर्टलवर एकतीस मार्चपर्यंत रोस्टर निश्चित करून माहिती भरण्याबाबत राज्य शासनाने सूचना दिली होती. त्यानुसार सांगली जिल्हा परिषद मराठीचे रोस्टर मंजूर झाले आहे, पण कन्नड उर्दूचे रोस्टर निश्चित झाले नाही. शिक्षकांची भरती करण्यासाठी शासनासाठी शासनाकडून पवित्र पोर्टल आणण्यात आले. सन दोन हजार तेवीस चोवीसची भरती प्रक्रिया तेवीसची संच मान्यता विचारात घेऊन रोस्टरला मंजुरी जर कधी मिळाली तर अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न फारसा राहणार नाही. मात्र सन दोन हजार पंचवीसमधील पटाच्या आधारे करण्यात येत असलेल्या संच मान्यतेचा विचार झाल्यास शाळांमध्ये भरतीसाठी फारसा वाव नसेल, उलट शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. बघा, पोर्टलला आणखी पंधरा दिवसांची मुदतवाढ. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी रिक्त जागांच्या जाहिराती देण्यात येत आहेत. सुरुवातीला हे पोर्टल वीस जानेवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून दिले होते. मात्र रोस्टरच मंजूर नसल्याने एकतीस मार्चपर्यंत मुदत वाढवून दिली होती. आणखी पंधरा दिवसांची म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे. आता ज्या ज्या जिल्हा परिषदांचे रोस्टर मंजूर त्यांच्या जाहिराती कदाचित पडतील, पण बहुतेक संच मान्यता दोन हजार पंचवीस कधी विचारात घेतली तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या जागा शक्यता येण्याची शक्यता कमीच आहे. धन्यवाद मित्रांनो.